नमस्कार मित्रांनो, आज आपण vision M P S C तीस या यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहे जगातील वाळवंट. एक सहारा उत्तर आफ्रिका अनेक देशांमध्ये, गोबी चीन आणि मंगोलिया, अरेबियन वाळवंट अरेबियन द्वीपकल्प अनेक देशांमध्ये, कालाहारी बोत्सवाना, नामिबिया आणि दक्षिण आफ्रिका, थर भारत आणि पाकिस्तान, ग्रेट व्हिक्टोरिया वाळवंट ऑस्ट्रेलियामध्ये आहे, पेटागोनियन अर्जेंटिना, सिरियन वाळवंट Syria, Jordan, Iraq, Great Basin वाळवंट अमेरिका, चिहुआहुआन मेक्सिको आणि अमेरिका, काराकुम वाळवंट तुर्कमेनिस्तान, अटाकामा चिली. जगातील पर्वतरांगा व त्यांचे देश. हिमालय भारत, नेपाळ, भूतान, चीन आणि Pakistan. Andes Argentina, Chile, Peru, Bolivia, Ecuador, Colombia आणि व्हेनेझुएला. रॉकीज पर्वतरांग अमेरिका आणि कॅनडामध्ये आहे. ग्रेट डिव्हायडिंग रेंज ऑस्ट्रेलियामध्ये आहे. ट्रान्स अंटार्क्टिक पर्वत Antarctica. Alps Austria, France, Germany, Italy, Liechtenstein, Slovenia, Switzerland. Ural पर्वतरांग रशिया आणि कझाकस्तानमध्ये आहे. ॲपलाचियन पर्वत अमेरिका आणि कॅनडामध्ये आहे. ॲटलास पर्वत मोरोक्को, अल्जेरिया आणि ट्युनिशियामध्ये आहे. काकेशस रशिया, जॉर्जिया, अझरबैजानमध्ये आहे. वेस्टर्न घाट भारत. स्कॅन्डिनेव्हियन पर्वत नॉर्वे, स्वीडन आणि फिनलँडमध्ये आहे. हिंदुकुश अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये आहे. जगातील समुद्रधुनी पाकची समुद्रधुनी भारतमध्ये आहे, तमिळनाडू आणि श्रीलंका. जिब्राल्टरची सामुद्रधुनी स्पेन आणि मोरोक्कोमध्ये आहे. होर्मुझची सामुद्रधुनी इराण आणि ओमानमध्ये आहे. मलाकाची सामुद्रधुनी मलेशिया, इंडोनेशिया आणि सिंगापूरमध्ये आहे. बेरिंगची सामुद्रधुनी रशिया आणि अमेरिकामध्ये आहे. कुक सामुद्रधुनी न्यूझीलंडमध्ये आहे. मॅगलनची सामुद्रधुनी चिली, दक्षिण अमेरिकामध्ये आहे. हडसनची सामुद्रधुनी कॅनडा. दहा सामुद्रधुनी भारतामध्ये अंदमान निकोबार बेटे. आठ अंश सामुद्रधुनी मिनिकॉय भारत आणि मालदीव. डंकन पॅसेज रूटलँड बेट ग्रेट अंदमानचा भाग आणि लिटल अंदमानमध्ये आहे. जगातील पठारे व देश. तिबेटचे पठार चीन, भूतान, नेपाळमध्ये आहे. कोलंबिया पठार अमेरिकामध्ये आहे. मेक्सिकन पठार मेक्सिकोमध्ये आहे. Bolivian Altiplano Bolivia, Peru, Chile आणि अर्जेंटिनामध्ये आहे. पेटागोनियन पठार अर्जेंटिनामध्ये आहे. अरेबियन पठार सौदी अरेबिया, यमन, ओमान, संयुक्त अरब अमिराती, कतार, बहरीन आणि कुवेतमध्ये आहे. दख्खनचे पठार भारतमध्ये आहे. जर मित्रांनो तुम्हाला दिलेली माहिती आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.